नमस्कार, मी akshara patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण नवीनच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपण आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करून सोबत कादंबरी वाचनाचा, श्रवणाचा आनंद घेऊया. त्याचबरोबर तुम्हाला माझ्याकडून आणखी कुठली कथा, कादंबरी, कविता ऐकवायची असेल तर तसं नक्की कमेंट करा. धन्यवाद. कर्ण 32. बरेच दिवस झाले हस्तिनापुरात आल्यापासून केवळ एकदाच मी चंपानगरीला जाऊन आलो होतो. तेही गुरु द्रोणांनी आपल्या शिष्यांची परीक्षा घेतली होती त्यावेळी. त्यानंतर 5 वर्ष उलटली होती. मनात असून सुद्धा एकदाही मला त्या 5 वर्षात चंपानगरीला जाता आलं नव्हतं, कारण येथे मी एक विद्यार्थी म्हणून आलो होतो. सुदैवानं मला माझे गुरु चांगले लाभले होते. गुरूंचे गुरु असं ज्यांचं वर्णन करता येईल असे ते होते. साक्षात सूर्यदेव माझे गुरु होते. हस्तिनापुरातल्या आखाड्यातील दगडी चौथऱ्यावर उभं राहून मनाच्या निर्धारानं मी त्यांचं शिष्यत्व पत्करलं होतं. त्यांनीही मला आतापर्यंत आपल्या लाडक्या शिष्यासारखं वागवलं होतं. या 6 वर्षाच्या काळात या अर्ध्या तपात त्यांनी किती अवघड रहस्य मला सांगितली होती. त्यांची सांगण्याची भाषा कशी होती हे मला सांगता येणार नाही, पण त्यांनी जे जे मला सांगितलं होतं ते ते मला चटकन पटलं होतं. काय शिकवलं नव्हतं त्यांनी मला. बाणाच्या अवघड फेकी, द्वंद्वाचे अवघड हात, घोडा, हत्ती, उंट यांच्या नाठाळ सवयींना ताळ्यावर आणण्याच्या कला, सगळं सगळं त्यांनी माझ्या कानात सांगितलं होतं. गुपचूप, मूकपणे. रोज सकाळी आपल्या कोवळ्या किरणांनी असंख्य कळ्यांच्या मिटलेल्या पापण्या उघडताना ते मला सांगत, कर्णा, तूही असंच झालं पाहिजेस. आपल्या जवळचं सर्वस्व मुक्त हस्तानं भेटेल त्याला देऊन तू तुझ्या सानिध्यातील सगळ्यांचं जीवन उजळवलं पाहिजेस. किती श्रेष्ठ होता माझा गुरु. जगातल्या कोणत्या गुरुनं आपल्या शिष्याला इतक्या लहान सहान गोष्टीतून एवढी उदात्त शिकवण कधी दिली आहे? आता एकदा चंपानगरीला जाऊन त्या गुरुचे पाय गंगेच्या नितळ पाण्यानं धुतलेच पाहिजेत. आता मी गंगामाता म्हणत नाही, गंगा म्हणतो, कारण बालपणातील श्रद्धा आता व्यवहाराच्या दगडावर बोथट झाली होती. आई एकच असते, जी जन्म देते आणि पालनपोषण करते ती. नदी ही नदी आहे, ती आई कशी होईल? माझी आई एकच होती, राधामाता. तिला भेटूनही बरेच दिवस झाले होते. काय वाटेल तिला मला आता पाहिल्यानंतर? माझी खात्री होती, मी गेल्याबरोबर तिनं मला पहिलाच प्रश्न विचारला असता, किती वाळलास रे वसू तू, आणि गंगेच्या पाण्यात नाही ना गेलास कधी? कारण पुत्र मग तो कितीही मोठा झाला तरी मातेला नेहमीच लहान वाटत असतो. माता ही जगातील अशी एकच व्यक्ती असते की जिच्या प्रेमाला व्यवहाराची तुलना कधीच माहीत नसते. तिला माहीत असतं आपल्या पुत्रावर खरंखुरं प्रेम करणं. मी शोणाला बोलावून सांगितलं, शोणा, प्रवासाची तयारी कर, उद्या चंपानगरीला जायचं आहे. त्याचा चेहरा आनंदानं उजळून गेला. फार वर्षांनी आम्ही शाल वृक्षासारखे धिप्पाड होऊन प्रथमच चंपानगरीकडे जाणार होतो, आमच्या जन्मभूमीकडं. धन्यवाद.